ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त रविराज ॲक्शन घेणार आहेत, कारण रविराजांपासून लपून छपून ज्या लग्नाचा घाट घातला जातोय ते लग्न मोडण्यासाठी आता इकडे सुमनची खूप मोठी मदत होणार आहे. रविराज त्याच वेळेला आता काम संपवून आल्यावरती पुढे काय घडणार, रविराज हे लग्न कसं मोडणार, आयत्या वेळेला कोर्टात जात रविराजांनी काय धमाका केलाय सगळं पा. इकडे प्रतिमाला घोळ्यात घेतल्यामुळे खूप मोठा आता प्रतिमाचा फायदा करून घेण्याचा इकडे प्रियाने विचार केलेला असतो. मग प्रतिमा प्रियाला तयार करत असते. तिच्या डोक्यात एकच विचार असतो की अश्विन चांगला मुलगा आहे आणि आता हिचं भलंच होईल. पण तिला काय माहिती अश्विनचं आयुष्य खराब करायला ही तिकडे चाललेली असते महामाया ते. त्याच वेळेला इकडे प्रतिमा तिला तयार करत असते. रविराज त्याच दिवशी येणार असतात, पण रविराज कोणाला सांगत नाहीत कारण ते लवकर येणार असतात आणि सरप्राईज देणार असतात. पण त्याच वेळेला तिकडे आता सुमन येते आणि सुमन पाहते, काय वहिनी आज तुम्ही तन्वीला चक्क तयार करताय, असं वाटतंय की लग्नासाठी तुम्ही त्या मुलीला आपल्या तयार करताय. असं म्हटल्यावरती आता इकडे तत पप करायला लागते प्रतिमा, पण खोटारडी प्रिया धादांत खोटं बोलायला तिची जीभ काही रेटत नाही. प्रिया सांगायला लागते, सुमन काकी अगं मी ना एका मैत्रिणीच्या लग्नाला चाललेली आहे आणि मैत्रिणीच्या लग्नासाठी आई मला तयार करते, तर मी एकटीच जात होते, तर आई म्हटली की तू एकटी जाऊ नकोस, मी तुझ्या सोबत येते आणि आम्ही दोघी जणी लग्नासाठी चाललेलो आहोत. असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते, अच्छा असं आहे का, मी रविराज भाऊजींना सांगेन तसं, कुठे लग्नाला चाललात तुम्ही? यावरती आता इकडे प्रिया सांगते, नाही नाही बाबांना सांगायची काहीच गरज नाहीये, तसंही बाबा आज काही येणार नाहीच आहेत ना, त्यामुळे तू बाबांना काही सांगू नकोस, मी बाबांना फोन करून सांगेन. सुमन म्हणते ठीक आहे, तसंही ठीक आहे, तुम्ही कुठे चाललात ते मला सांगून जा. यावरती आता इकडे प्रिया सांगते, इथेच इथेच जवळ एक हॉल आहे ना, त्याच हॉलच्या इकडे आम्ही चाललेलो आहोत, तू काही चिंता करू नकोस सुमन काकी. असं म्हटल्यावरती मग आता सुमन सांगायला लागते ठीक आहे. असं म्हणत सुमन विचार करते काहीतरी गडबड आहे का, म्हणजे प्रतिमा वहिनी काहीच बोलत नव्हत्या आणि ही एकटीच बडबड बडबड करत होती, काहीतरी गडबडीचा आता मात्र सुमनला अंदाज आलेला असतो. सुमनला ज्या वेळेला असा अंदाज येतो आणि त्याच वेळेला इकडे अश्विन पण जायला निघालेला असतो. अश्विन जायला निघतो, तिकडे आता प्रिया निघालेली असते आणि पूर्णाजी चिडते, काय रे लग्न लपवायच्या ह्या गडबडीमध्ये कसले ते फडतूस कपडे घालतोस, जा की जरा चांगले कपडे घाल. यावर तो म्हणतो मी कोर्टात जाऊन कपडे घालणार आहे. आणि आता सायलीच्या काही गोष्टी लक्षात यायला लागतात, काहीतरी गडबड आहे, काहीतरी पाणी मुरतंय, पण काय आपल्यापासून लग्न का लपवलं जातंय? तसं काही ही लपवण्याची गोष्टच नाहीये, आपल्यापासून लपवून यांना काय मिळणार आहे? सायलीला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे मग आता सायली विचार करते, नाही नाही मला ना यांचा पाठलाग करायला पाहिजे. आणि तिचा संशय तेव्हा बळावतो ज्या वेळेला प्रताप आणि आता इकडे कल्पना हे सुद्धा तयार होऊन निघतात. मग सायली विचार करते, नाही नाही आता तर काहीतरी शंभर टक्के गडबडच आहे. आणि सायली तडक आता सगळ्यांचाच पाठलाग करायला लागते. सायली ज्या वेळेला पाठलाग करते, यांच्या गाडीचा रिक्षेने पाठलाग करून ती येते, पाहते तर काय ती आता कोर्टामध्ये येते आणि कोर्टामध्ये हे सगळेजण का आले असतील? त्यावर ती रजिस्टर्ड मॅरेजची जी चौकशी करते त्यावेळेला तिला आता काही गोष्टी कळतात. मग ती इकडून तिकडून ज्या वेळेला बघत असते त्यावेळेला नेमकी आता प्रतिमा, तिकडे प्रिया आणि बाकी सगळे आलेले असतात. मग आता सायली ज्या वेळेला कौटुंबिक न्यायालय पनवेल इकडे चौकशी करते त्यावेळेला तिला आता लग्नाचं सत्य समोर येतं. तोपर्यंत इकडे आता अश्विन सांगत असतो की मी माझ्या ओळखीचे एक वकील आहेत ना, त्या वकिलांना इकडे आणलेलं आहे आणि ते वकील या सगळ्यामध्ये आता आपल्याला तन्वीच्या बाजूने हे करण्यासाठी मदत करतील, म्हणजे तन्वीच्या बाजूने साक्ष देतील. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सुद्धा त्याच वेळेला कोर्टामध्ये आलेला असतो. अर्जुन कोर्टात येतो आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन आल्यावरती त्याला सुद्धा या सगळ्या गोष्टी काहीच माहीत नसतात, नक्की काय चाललंय किंवा आता या सगळ्यामध्ये काय गडबड चाललेली आहे हे कळत नसतं. तोपर्यंत रविराज घरी येतात आणि घरी आल्यावरती ते आता सुमनला विचारायला लागतात, सुमन अगं तन्वी आणि प्रतिमा दोघी जणी दिसत नाहीयेत. यावरती सुमन म्हणते, भाऊजी अहो त्या दोघी जणींना एका लग्नासाठी गेल्यात. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, लग्नासाठी? कुणाच्या लग्नासाठी? त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे सुमन, तुम्हाला माहितीये का भाऊजी, म्हणजे ज्या वेळेला दोघींना मी प्रत्यक्षरित्या पाहिलं ना, मला तर या सगळ्यामध्ये आता ते दोघी जणींना म्हणजे मायले की लग्नासाठी स्वतःच्याच तिला तयार करते असंच मला वाटलं. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आता वहिनी तिला तयार करत होत्या, सुंदर साडी नेसून तयार होत होती आणि मला नव्हतं वाटत की मैत्रिणीच्या लग्नाला चालले, मला तर असंच वाटलं की ती स्वतःच्याच लग्नासाठी तयार होते आणि तिला प्रतिमा वहिनी तयार करतायत. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, सुमन काय बोलतेस तू, कुठे गेलात तर नक्की कुणाच्या लग्नाला गेल्यात? यावरती सुमन म्हणते, नाही नाही मला खरंच काही त्याने सांगितलं नाही, पण त्या दोघी जणी गेल्यात. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा सोबत गेले. आता प्रतिमा गेले म्हणजे आता या सगळ्यामध्ये काही गोष्टी ठीकठाकच असतील असं तिला वाटायला वाटतं, पण काहीतरी गडबड आहे हे लक्षात आल्यावरती रविराज फोन करतात, पण त्या दोघी जणी फोन पण उचलत नसतात. रविराज म्हणतात कुठे गेल्यात, काही बोलल्यात का, असं म्हटल्यावरती सुमन नाही सांग. इकडे तोपर्यंत अर्जुन कोर्टात कामासाठी आलेला असताना अचानकपणे त्याचं लक्ष जातं ते म्हणजे तिकडे जी काही नोटीस लावलेली असते त्या नोटीसवरती. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता या दोघांच्या लग्नाची नोटीस लागल्यामुळे अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये आता एकदम चक्रावतो, काय आहे हे सगळं? म्हणजे आता मला सायलीने सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये तन्वीचं लग्न आहे, पण तन्वीचं लग्न अश्विन अश्विन सुभेदार बरोबर नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हणत तो आता इकडे तिकडे पाहतो तर त्याला सायली दिस सायली आता अर्जुनला दाखवते की इकडे या लग्नासाठी आलेत. अर्जुन म्हणतो काय आहे हे सगळं? यावरती सायली म्हणते मी त्यांना सगळ्यांना पाहिलं, ते सगळेजण इकडे होते पण रविराज काका नव्हते. काय करायचंय आपण? आपण तिकडे जर का लग्नामध्ये गेलो तर या सगळ्यामध्ये आपल्याला ते सगळेजण खूप चिडतील असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो चिडण्याचं जाऊ दे, पण लपून छपून लग्न करण्याची गरजच काय होती? या सगळ्यामध्ये लपून छपून लग्न करण्यासाठी काय गेले ते, काय नक्की झालंय, मला खरंच काही कळत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन बोलतो सिनियर दिसतोय का तुम्हाला इथे? नाही ना? जर तुम्हाला सिनियर दिसत नाही म्हणजे या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि आता सिनियरला हे सगळं सत्य माहीत नाहीये असं म्हटल्यावर ते मग आता इकडे अर्जुन विचार करतो की मी रविराजांना कॉल करून हे सांग. रविराजांना अर्जुन फोन करतो आणि सिनियर मला माहिती आहे की तू या सगळ्यामध्ये माझा फोन एक्सपेक्ट करत नाहीयेस, पण मला तुला जे सांगायचं आहे ते ऐकल्यावरती तुला सुद्धा धक्का बसेल. रविराज म्हणतात काय बोलतोयस तू? यावरती मग आता अर्जुन सगळं सांगायला लागतो. अर्जुन सांगतो इकडे इकडे आता तन्वीचं लग्न लग्न चालू आहे. यावरती रविराज म्हणतात हे बघ तुला काय वाटतं मी तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवेन? यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे तू विश्वास ठेवू नकोस पण इकडे येऊन बघ. यावरती सुमन म्हणते मी तुम्हाला म्हटलं ना रवी म्हणजे भाऊजी की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे, ती लग्नासारखीच तयार होत होती. मग रविराजांना लगेचच खात्री पटते की अर्जुन के काही बोलत आहे ते सगळं सगळं खरं आहे आणि ताबडतोब आता ती तो निघतात ते म्हणजे आता कोर्टाच्या दिशेने. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण गडबडतात. रविराज अचानकपणे येऊन आता लग्न थांबवतात. काय चाललंय हे सगळं? तुम्ही काय करताय हे? कुणाचं लग्न कुणाशी चाललंय? प्रतिमा तू माझ्या तन्वीवरती जबरदस्ती करतेस का अश्विन सोबत लग्न करायला? ती कुणाशीही लग्न करणार नाहीये. तन्वी आत्ताच्या आत्ता घरी चल. रविराज म्हणजे आपल्या मुलीला दुधखुळीच समजत असतात. यावरती मग आता प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही हे लग्न आता या सगळ्यामध्ये तिच्या मर्जीने चाललेलं आहे. पण त्याच वेळेला रविराज काही ऐकायला तयार नसतात. माझ्या मुलीवरती जबरदस्ती करून तिला सुभेदारांची सून करण्याचा तुमचा प्रयत्न माझ्या माझ्याकडून चुकलेला नाहीये. मला तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला अडकवाल आणि मी या सगळ्यामध्ये अडकेन? अजिबात नाही. तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही केलं तर ते मला समजलंय. तन्वी चल, तन्वी घरी चल. यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज ऐका, मला माहिती आहे की तुम्हाला हे लग्न मान्य नाहीये, पण हे लग्न तुम्हाला जरी मान्य नसलं तरी हे लग्न तन्वीला मान्य आहे. तन्वीच्या मर्जीने हे लग्न होतंय. रविराज म्हणतात शक्यच नाही. बोल तन्वी, हे लग्न तुझ्या मर्जीने होतंय? तू मला खरं खरं सांग, तुझ्या मनाविरुद्ध तुझ्यावरती हे लग्न लादण्यात आलंय ना? तू बोल लवकर तन्वी. असं म्हणत आता इकडे रविराज सांगायला लागतात, तन्वी बोल, तन्वी बोल. प्रिया मान खाली घालून बसलेली असते आणि प्रिया आता काहीच बोलत नाही. त्यावरती मग आता रविराज फाटकन एक मुस्काटी देतात, बोल लवकर. यावरती प्रिया सांगायला लागते, नाही, मी हे लग्न मर्जीने करते आहे. का मी हे लग्न करू नये? मी का अर्जुनच्या प्रेमामध्ये झुरत बसावं? मी आता अर्जुनच्या प्रेमामध्ये झुरणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा हे लग्न माझ्या मर्जीने होतंय, माझ्या मर्जीनेच होतंय आणि कुणीही माझ्यावरती कोणतीही दबाव टाकत नाहीये. असं म्हटल्यावरती दुसरा फाट रविराज वाजवतात आणि बाद झालं, आत्ताच्या आत्ता घरी चला. प्रति, मी तुझ्यावरती विश्वास ठेवत होतो पण तू माझा विश्वासघात करशील असं वाटत नव्हतं. यावरती प्रतिमा म्हणते, रविराज ऐका, माझ्याकडे सगळे सुभेदार इकडे प्रस्ताव घेऊन आलेले तन्वी आणि अश्विनच्या लग्नाचा. त्याच वेळेला मी त्यांना विचारलं होतं की हे लग्न कुणाच्या मर्जीने चाललंय, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की अश्विन आणि तन्वी या दोघांचं एकमेकांच्या वरती प्रेम आहे, त्या दोघांचं प्रेम असल्यामुळे हे लग्न होतंय असं मला सांगण्यात आलं होतं. पण त्याच वेळेला मला पूर्णाई म्हटल्या की रविराज रागात आहेत आणि ते या लग्नाला परवानगी देणार नाहीत, म्हणून या सगळ्याची कल्पना रविराजांना तू देऊ नको असं मला ज्या वेळेला पूर्णाई म्हणाल्या त्याचमुळे मी हे कल्पना तुम्हाला दिली नाही, एवढीच माझी चूक. पण हे लग्न तन्वीच्या मर्जीने होतंय. अश्विन आणि तन्वी या दोघांचं एकमेकांच्या वरती नितांत प्रेम आहे आणि तुम्ही खरं सांगाल तर मी अश्विनच्या डोळ्यामध्ये हे प्रेम पाहिलंय. यावरती रविराज पेटून उठतात आणि तुला काय हा खेळ वाटतो का? या सुभेदारांसाठी हा सगळा खेळ असेल. एका मुलाच्या सोबत लग्न झालं नाही म्हणून माझ्या सोन्यासारख्या मुलीला या सगळ्यामध्ये अश्विनच्या गळ्यात पडतायत. यावरती प्रताप म्हणतो, रविराज तू आत्ता चिडलेला आहेस, तू चिडलेला असल्यामुळे या सगळ्यामध्ये तुझ्या आत्ता मनस्थिती ठीक नाहीये आणि म्हणून तू हे सगळं बोलतोयस. रविराज म्हणतात, बाद झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाहीये.
ताबडतोब हे लग्न मोडलं असं मी जाहीर करतो. माझ्या मुलीचं लग्न मुळातच मला या सगळ्यामध्ये या अश्विनसोबत करायचं नाही, ना अर्जुनसोबत करायचं, ना तुमच्या सुभेदार फॅमिलीसोबत मला कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवायचे. ती माझी मुलगी आहे, ती माझी मुलगी माझ्याच पसंतीने लग्न करेल. तुम्ही ती आत्ता कितीही म्हणत असली ना तरी तुम्ही तिला भडकवलं असणार आहेत की अश्विनसोबत लग्न कर, इकडे ये तुमच्या स्वार्थासाठी, पण मी माझ्या मुलीचा तुमच्या स्वार्थासाठी उपयोग करू देणार नाहीये असं म्हणत रविराज पेटून उठतात. प्रिया सांगण्याचा प्रयत्न करत असते, अरे मूर्खा, याच्यात माझा स्वार्थ आहे, त्या लोकांचा कसला स्वार्थ? मला माझा जीव वाचवण्यासाठी तिकडे लग्न करणं आवश्यक आहे, नाहीतर या मूर्ख अश्विनच्या गळ्यामध्ये माळ कोण घालणार आहे? कोणी घालणार नाहीये. पण रविराज ऐकत नाहीत. मी हे लग्न मानत नाही, हे लग्न मी मोडणार असं म्हणत ते आता प्रियाला घेऊन तिकडून पसार होतात. कुणाच्या का कारणाने का होईना पण प्रियाचं लग्न मोडलंय आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीला आनंद झालेला असतो, कारण प्रिया नावाची ही घाणेरडी बॅत घरात येऊन कटकारस्थानं करण्यापेक्षा हे लग्न मोडलेलं बरं.